नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 26 फेब्रुवारी 2022ला जो MPSC गट ब पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील भूगोल या विषयाच्या संदर्भानं जे 15 प्रश्न आले होते, या 15 प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. जाहिरात जरी 2021ची असली, पेपर मात्र 2022मध्ये झाला होता 26 फेब्रुवारीला. त्यामधील भूगोलची जी प्रश्न आली त्यांचा अभ्यास करूयात. सेट ए पेपरमधील आपण प्रश्न पाहत आहोत. प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणता? NH 44, NH 01, NH 48, NH 06. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे NH 44. तर आपल्याला माहिती आहे की NH 44 हा जो मार्ग आहे हा श्रीनगर ते कन्याकुमारी, म्हणजे इथं नकाशामध्ये आपण दिलेलं बघा, हा श्रीनगर ते कन्याकुमारीपर्यंत जातो. म्हणजे जर आपण पाहिलं तर श्रीनगर ते कन्याकुमारीपर्यंत जातो. सुमारे 4112 किलोमीटर त्याची लांबी आहे. किमान एवढं लक्षात ठेवा किंवा वन लाईन आपल्याला हे पाठ करायचं आहे. त्यानंतर औद्योगिक विभाग आणि औद्योगिक क्षेत्र यांच्या जोड्या लावायच्या आहेत. म्हणजे विविध शहरामधील औद्योगिक क्षेत्राला नाव आहे. जसं प्रसिद्ध नावं आपल्याला किमान एक दोन जरी माहीत असलं, जसं पूर्वीचं औरंगाबाद म्हणजे आताचे छत्रपती संभाजीनगरमधला कोणता एरिया आहे? MIDC Shendra. मग आता डचं 2 तर 2 ठिकाणी आहे ना, डचा 2, म्हणजे आता परत एक आपल्याला माहीत पाहिजे. म्हणजे जसं अजून कोल्हापूरमधले हुपरीचा प्रदेश आहे, म्हणजे बचा 4, माझा बचा 4 जो आहे, बचा 4 असा एकाच ठिकाणी आहे. म्हणजेच आपल्याला उत्तर मिळतं की पर्याय क्रमांक 4 जर निवड केली तर नंतर आपल्याला लगेच लक्षात येतं की नाशिक विंचूर आणि नागपूर बुटीबोरी, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 जर निवडले तर आपल्या सर्व जोड्या बरोबर येऊन जातात. त्यानंतर औरंगाबाद औद्योगिक शहराची ठळक वैशिष्ट्य, तर ज्याला आपण ऑरिक सिटी असं देखील म्हटलं जातं किंवा औरंगाबाद इंडस्ट्रियल सिटी असं देखील म्हटलं जातं. तर सुनियोजित आणि हरितपट्टेयुक्त स्मार्ट शहर आहे, बरोबर आहे. हे भारतातलं पहिलं नियोजनबद्ध व हरित शहर, हरित स्मार्ट शहर असा त्याचा उल्लेख केला जातो. म्हणजे पहिलं तर बरोबर आहे. ऑरिक किंवा AURIC हे संक्षिप्त रूप आहे, बरोबर आहे ना, कारण त्यालाच आपण काय म्हणतो तर औरंगाबाद इंडस्ट्रियल सिटी. जवळपास 10,000 एकरची ही सिटी असणार आहे, 10,000 एकर, ठीक आहे, 10,000 एकर. आणि दोन मुख्य क्षेत्र आहेत त्यामध्ये, एकमध्ये बिडकीन खेड्याचा प्रदेश आणि दुसरं म्हणजे शेंद्रा MIDC जवळचा प्रदेश. ठीक आहे, ह्या भागामध्ये हे जे शहर आहे हे डेव्हलप होणार आहे. त्यानंतर प्रकल्पातील एकूण गुंतवणूक 1,000 कोटी. आता 1,000 कोटी आपल्याला माहिती आहे की हे प्रकल्प खूप मोठा आहे, म्हणजे आतापर्यंत शासनाने त्याला जवळपास 7,900 कोटी रुपये मंजूर केले, तर म्हणजे हेच रॉंग आहे, मग क रॉंग आहे. ठीक आहे, म्हणजे पहिला बरोबर यायला, दुसरा बरोबर यायला, क रॉंग यायला, का तो 12-15 हजारच्या पुढं कोटीचा प्रोजेक्ट जाणार आहे. पण आतापर्यंत 7,900 कोटी झालेत पण मंजूर होऊन. ठीक आहे, इथं 1,000च दिलेत फक्त, म्हणजे हे रॉंग आहे. ठीक आहे, म्हणजे पहिलं अ बरोबर, ब बरोबर, हे रॉंग. त्यानंतर दिल्ली मुंबई औद्योगिक पट्ट्याचा कॉरिडॉरचा हा भाग आहे, हे मात्र इथे बरोबर आहे. हा जो पट्टा आहे हा दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरचाच प्रदेश आहे. ड पण बरोबर आहे. म्हणजे उत्तर काय घ्यावं लागेल बघा, फक्त अ, ब आणि ड बरोबर असं आपल्याला घ्यावं लागणार आहे. त्यानंतर सन 1981 ते 2011 या कालावधीतील भारतीय लोकसंख्या वाढ आणि कालसापेक्ष बदल कोणती लोकसंख्या संक्रमण अवस्था दर्शविते? ठीक आहे, लोकसंख्या संक्रमण अवस्थेवर प्रश्न आहे. थोडंसं तुम्ही विचार केला तर आता भौगोलिक दृष्टिकोन न ठेवता आर्थिक दृष्टिकोन, म्हणजे अर्थशास्त्रामधून जर तुम्ही हे प्रश्न अभ्यासला तर त्या पुस्तकामध्ये तुम्हाला इझी सापडला असता. ठीक आहे, आता परत आपण कॉन्सन्ट्रेट करू 1981 ते 1911चा जो कालावधी आहे लोकसंख्या वाढीच्या इतिहासाच्या संदर्भानं, तर तो आहे उच्च लोकसंख्या वाढीचा कालावधी तरीही घटता कल. ठीक आहे, period of high growth with declining trend, म्हणजे तर हा चौथ्या क्रमांकाचा जो पार्ट आहे तो आहे. चार महत्त्वाच्या अवस्था आहेत. पहिली जी अवस्था आहे ना, पिरियड ऑफ स्टेग्नेंट ग्रोथ, त्याला स्थिर लोकसंख्या कालावधी असं म्हणलं. हा कालावधी आहे 1901, हा होतं हे तुम्ही रफमध्ये लिहून घेऊ शकता, 1901 ते 1921 दरम्यानचा. ठीक आहे, म्हणजे तो इथं दिला ना स्थिर लोकसंख्येचा कालावधी. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा जो आहे तो आहे लोकसंख्या वाढीतील सातत्य, ज्याला पिरियड ऑफ स्टीडी ग्रोथ असं म्हटलं जातं. हा आहे दुसऱ्या क्रमांकाचा. ठीक आहे, म्हणजे याचा जो कालावधी आहे तो आहे 1921 ते 1951चा कालावधी. ठीक आहे, त्यानंतर तिसरा महत्त्वाचा कालावधी आहे जलद लोकसंख्या वाढीचा कालावधी. जलद लोकसंख्या वाढीचा कालावधी तो आहे 1951, म्हणजे आता 3 नंबरला आपल्या जागा नाही, 1951 ते 1981. आणि आपलं जे उत्तर आहे ते बघा प्रश्नामध्ये 1981 ते 2011चा जो भारतीय लोकसंख्या वाढ संक्रमणाचा जो इतिहास आहे ना, त्याला चौथ्या नंबरचा आहे तो उच्च लोकसंख्या वाढीचा कालावधी तरीही घटता कल, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. इथं तुम्ही फक्त किमान एवढं तर लिहून घ्या की हे जे 4 संक्रमण अवस्था आहेत त्या कोणत्या कालावधी दरम्यान होत्या तेवढं आपण इथं लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर भारतीय मूलभूत रस्ते सांख्यिकी 2017 नुसार भारतातील कोणते राज्य राष्ट्रीय महामार्गाच्या लांबीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे राज्य ठरेल? आता हे दर 3, 4, 5 वर्षांनी बदलते. तत्कालीन परिस्थितीमध्ये जे उत्तर आहे ते आहे उत्तर प्रदेश, म्हणजे पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, तर याला थोडं करंटची जोड द्यावी लागेल. तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करता त्यावेळेस ही उत्तरं तुम्ही क्लिअर करायची आहेत. खालीलपैकी कोणता प्रदेश भारतातील उच्च भूकंप तीव्रता विभाग दर्शवितो? द्वीपकल्पीय विभाग. आता आपण जर भारताचा संदर्भ घेतला ना तर भारतीय पठारावर जास्त भूकंप होत नाहीत हे आपल्याला माहीत पाहिजे. ठीक आहे, म्हणजे हा जो भारताचा द्वीपकल्पीय पठार आहे इथं जास्त भूकंप होत नाहीत, हे ढाल क्षेत्र आहे, म्हणजे पर्याय 1 नाही. काश्मीर ते आसामपर्यंत हिमालयीन भाग हे उत्तर आपलं असणार आहे. मध्य भागही नाही, पण तोच प्रदेश येतो आणि गंगेच्या मैदानही भूकंपाचे क्षेत्र नाहीत. सर्वात जास्त भारतामध्ये काश्मीर ते आसामपर्यंतचा हा जो भाग आहे या भागामध्ये जास्त भूकंप होतात. याचं कारण आहे या पट्ट्याच्या साऊथला ही जी आहे ही भारतीय द्वीपकल्पीय प्लेट आहे, ही इंडियन प्लेट म्हणतात. ठीक आहे, प्लेट टेक्टॉनिक थिअरी तुम्ही अभ्यासली ना, तर प्लेट टेक्टॉनिक थेअरीनुसार ही स्वतंत्र इंडियन प्लेट आहे आणि या पट्ट्याच्या वरती काश्मीर आसामच्या पट्ट्याच्या वरती स्वतंत्र युरेशियन प्लेट आहे. ठीक आहे, म्हणजे दोन प्लेटचा जॉईंट आहे हिमालयाच्या खाली, म्हणजे आपल्या भारताच्या संदर्भानं काश्मीर ते आसामपर्यंत. मग जॉईंटमध्येच काय होईल, जास्त ज्वालामुखीचे क्षेत्र असणार आहे, ज्वालामुखीचे जिथं क्षेत्र असणार तिथं काय भूकंपाचे पट्टे असणार आहेत, म्हणून इथं भूकंपाचे पट्टे जास्त आहेत, कारण ते दोन प्लेटचा काय आहे सीमारेषेचा प्रदेश आहे. त्यानंतर 2011च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्रातील नागरीकरणाबाबत कोणते वाक्य चुकीचे आहे? तर आयोगानं हा प्रश्न कॅन्सल केला आहे, मग आपण त्याच्याबद्दल जास्त बोलणार नाहीत. त्यानंतर नेक्स्ट, जोड्या जुळवायच्या आहेत. तुम्हाला जलसिंचन योजना दिल्यात आणि महाराष्ट्रातले जिल्हे. आता जी योजना तुम्हाला माहिती आहे, आता जसं की पाठांतर कुणाचे सर्वच आपल्याला यापैकी नसलं तरी किमान एक दोन, जसं आपल्याला माहिती आहे की नांदेडमध्ये विष्णुपुरी प्रकल्प आहे, ठीक आहे. म्हणजे कचा 2, कचा 2 कुठं आहे? कचा 2 एकाच ठिकाणी हे बस. आणि हे सर्व जवळपास सर्वांनाच पाठ आहे नाही, म्हणजे परत दुसरे आपल्याला टॅली करायची गरज पण नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 2 जर निवड केली तर लगेच तुम्हाला कळतं की नाशिक म्हणजे मग बचा 1, ठीक आहे, म्हणजेच मुकणे. त्यानंतर नांदेड म्हणजे विष्णुपुरी, सातारा म्हणजे कन्हेर आणि यवतमाळ म्हणजे बेमला, म्हणजे डचा 4 आला बघा. म्हणजे पर्याय क्रमांक 2 जर निवड केली तर तुमचे उत्तर बरोबर येतात. त्यानंतर भारतातील नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य म्हणजे केरळ, गोवा, हिमाचल प्रदेश आणि आसाम. आता बघा पर्यायानुसार जाणं. आता आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये बॉम्बे आहे, पण महाराष्ट्र पर्यायच नाही, किंवा राजस्थान पण उत्पादनामध्ये अग्रेसर आहे, गुजरातमध्ये बी भरपूर ठिकाणं आहेत, पण पर्यायच नाही ना. मग त्यातली त्यात त्यापैकी पर्याय कोणता आहे? आसाम. बाकीच्यामध्ये तर ठिकाणं पण नाही आहेत ना बाकीच्या केरळ गोव्यामध्ये. म्हणजे उत्तर खरं तर हे बघा समजून सांगायला ठीक आहे, परंतु निवडताना हे आसाम इझी आहे. तुम्हाला हे पण आपल्याला माहीत पाहिजे होतं की भारतातलं पहिलं तेल शुद्धीकरण जे म्हणजे पहिला तेल साठा म्हणू आपण त्याला, देशातला पहिला तेल साठा दिग्बोई, आणि तिथंच मग तेल शुद्धीकरण गिरणी सुरू झाली, ही आसाममध्येच होते. तिथं नैसर्गिक वायूचे ठिकाण आहे जसं नहरकटिया आहे, ठीक आहे, त्यानंतर खनिज तेलची दिग्बोई आहे, सुरमखोरी आहे, दिहांगखोरी आहे, ठीक आहे. हे आपल्याला माहिती पाहिजे, म्हणजे सहज आपण ह्या उत्तरापर्यंत जाऊ शकलो असतो. त्यानंतर कोणता पर्याय गोदावरी नदीच्या उपनद्यांचा लांबीनुसार चढता क्रम आहे, हा पण कॅन्सल केला आहे, ठीक आहे, ओके. त्यानंतर मृदा निर्मितीवर आधारित महाराष्ट्राच्या मृदा वर्गीकरणाचा सखोल आणि शास्त्रीय अभ्यास सर्वप्रथम 1938 मध्ये कुणी केला? आता इथे आपल्याला काही अंदाज लावता येत नाही, म्हणजे इथे तुम्हाला डायरेक्ट उत्तरच माहीत पाहिजे, डॉक्टर बसू आणि डॉक्टर शिरूर. त्यानंतर नेक्स्ट, महाराष्ट्रातील कोकण प्रदेशातील मध्य कोकणमध्ये समाविष्ट होणाऱ्या खाड्या कोणत्या आहेत? आता मध्य कोकण, आता आपण थोडंसं कट मेथडनं जर गेलो असतो ना तर मग आपल्याला कळलं असतं. जसं बघा देवगड, आचरा, आता मध्य कोकण म्हणजे किमान आता ह्या पालघरमधल्या येणार नाहीत ना सिंधुदुर्गमधल्या येणार नाहीत, रायगड रत्नागिरीच्या आसपासच्या याव्या अशी आपण जनरली अंदाज लावू शकत होतो. जसं बघा देवगड, आचरा आणि कार्ली ह्या सिंधुदुर्गमध्ये, म्हणजे हा पर्याय उत्तर येणार नाही. त्यानंतर राजापुरी, बानकोट, केळशी. आता राजापुरी म्हणलं की रायगड, त्यानंतर बानकोट म्हणलं तर ते तर डायरेक्ट बाउंड्री लाईनवर आहे ना रायगड रत्नागिरीच्या, आणि केळशी रत्नागिरीला आहे, म्हणजे हे उत्तर होऊ शकतं. पण आता कट होण्यासाठी बाकीचे पर्याय आहेत का बघा, धरमतर, कालावल आणि तेरेखोल. तेरेखोल म्हणलं की सिंधुदुर्ग, सर्वात दक्षिण कोकणामध्ये आढळते ना तेरेखोल, म्हणजे हे दक्षिण कोकणचा भाग आहे तेरेखोल, म्हणून 3 तर असाही कटला. देवगडमुळं पहिला पर्याय कटला. डहाणू, वसई आणि दांतीवारे. आता हे लक्षात येतं का आपल्याला की दांतीवारे म्हणजे पार आपण कुठं आलो होतो, दांतीवारे म्हणलं की आपण आलो पालघरला, म्हणजे पार उत्तर कोकणामध्ये आलो, म्हणजे हे पण कटलेलं आहे. वसईमुळं पण आपण ते कटलेलं आहे, ते पण पालघरमध्येच येते. म्हणजे आपण सहजपणे उत्तर काढू शकलो की बाबा 1 3 4 नाही आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, तुम्ही इथं खाड्यांसाठी माहिती बघू शकता, आपण जिल्ह्यानुसार इथं खाड्या दिलेल्या आहेत. तुम्ही जर आपल्या पर्यायामधल्या घेतल्या की राजापुरी, बानकोट आणि केळशी, तर त्या बरोबर मध्य कोकणामध्ये आपल्याला आहेत असं लक्षात येतं. हे बघा राजापुरी, बानकोट आणि केळशी. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न दिला आहे बघा, लक्षद्वीप आणि मिनिकॉय बेटे विभक्त झाले आहेत, कशामुळे झाले आहेत? 8 अंश चॅनलमुळे. ठीक आहे, त्यानंतर 9 अंश चॅनलमुळे, त्यानंतर दुसरा पर्याय आहे 10 अंश चॅनलमुळे आणि 0 अंश चॅनलमुळे. इथं आपल्याला 2 प्रश्न कव्हर करायचे आहेत बघा, की जे नेहमी तुम्हाला MPSC विचारते. प्रश्न विचारला आहे लक्षद्वीप आणि मिनिकॉय बेटे विभक्त झाली आहेत. आता हे लक्षद्वीप बेटाचा आपल्याकडे नकाशा आहे. आता जर बघितलं तुम्ही प्रॉपर तर हा भारताचा मुख्य भूमी आहे, इथं दिलेला येलो कलरमध्ये आणि थोडं ब्लॅक कलरमध्ये. आता हे थोडंसं ब्ल्यू पाहिजे होतं, म्हणजे हा पाण्याचा भाग आहे. ठीक आहे, तर हे आहे तर लक्षद्वीप बेट आहे. ठीक आहे, हे लक्षद्वीप बेटाचा नकाशा आहे आणि भारताची मुख्य भूमी आहे इकडं पूर्वेला. तर लक्षद्वीप बेटे काय म्हणते ते, लक्षद्वीप आणि मिनिकॉय. आता मिनिकॉय जर पाहिलं तर आपण हे मिनिकॉय, ठीक आहे, आणि लक्षद्वीप बेटे पाहिलं आपण प्रॉपर तर हे तर लक्षद्वीप बेटाचा समूह. तर कोणत्या अंशाची खाडी आहे बघा इथं 9 अक्षांश खाडी, म्हणजे 9 अंश चॅनलमुळे हे विभक्त झालेत लक्षद्वीप बेटे आणि मिनिकॉय. म्हणजे आपलं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक 2.
आता 8 अंश चॅनलमुळे पण लक्षात येते, इथं खाडी बघा, 8 अक्षांशाची खाडी हे मालदीव आणि मिनिकॉय बेटाच्या मधून जाते. म्हणजे 8 अंशावाली जे आहे इथं, हे पण लक्षात घ्या, हा तर लिहून घ्या. मालदीव आणि मिनिकॉय बेटाच्या मध्ये कोणती खाडी आहे? 8 अंशाची खाडी. आणि एक पर्याय अजून एक आहे जे आपण उत्तर आपल्याला येणाऱ्या एक्झामसाठी लक्षात ठेवायचे, 10 अंश चॅनल. तर 10 अंश चॅनल आता आपल्याकडे नकाशा नाही अंदमान निकोबारचा, तर लक्षात घ्या अंदमान व निकोबार बेटं जी विभक्त झालीत ना, तर ती 10 अंश खाडीमुळे झाली होती. या अगोदर MPSCनं जवळपास 4 ते 5 वेळा हा प्रश्न विचारलेला आहे की अंदमान निकोबार विभक्त कुणामुळे झाली, तर 10 अंश चॅनलमुळे. आणि लक्षद्वीप आणि मिनिकॉय विभक्त कुणामुळे झाली आहे, तर 9 अंश चॅनलमुळे, लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर GT Trewartha यांच्या हवामान वर्गीकरणानुसार पश्चिम किनारपट्टीवरील मैदानी भाग आणि त्रिपुरा राज्यात खालीलपैकी कोणत्या प्रकारचं हवामान आहे? ठीक आहे, GT Trewartha मुख्य 6 प्रकार आहेत, A B C D E F. ठीक आहे, तर त्यांनी काही कोड पण दिलेत. ठीक आहे, कोड पण दिले. आपण डायरेक्ट प्रश्नाच्या संदर्भानं बघूया. ते काय म्हणाले तर की भारतामध्ये पश्चिम किनारपट्टीवरील मैदान आणि त्रिपुरा राज्यात तर ते कोणत्या प्रकारचं हवामान आहे? आता पश्चिम किनारपट्टी म्हटलं की तुम्ही पर्याय वाचा, पर्वतीय आर्द्र हवामान आहे का? नाही. पर्वतीय आर्द्र हवामानमध्ये H कोडनं संबोधलं जातं, म्हणजे कुणाच्या वर्गीकरणानुसार? GT त्रिवार्ताच्या. पर्वतीय आर्द्र हवामान म्हणजे कोणतं? जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम, अरुणाचल. ठीक आहे, म्हणजे पर्याय पहिला तर नाही. दुसरं आहे उष्णकटिबंधीय शुष्क हवामान, हे पण नाही आहे. पश्चिम किनारपट्टीवर आपल्याला माहिती आहे तो पावसाळी प्रदेश आहे तो, म्हणजे उष्णकटिबंधीय शुष्क हवामान म्हणजे मग कोणतं? ते BWH न दर्शविलं जातं. गुजरातचा जो कच्छचा प्रदेश आहे आणि पश्चिम राजस्थान आहे त्याला संबोधले त्रिवार्तानं उष्णकटिबंधीय शुष्क हवामान. त्यानंतर उष्णकटिबंधीय पावसाळी म्हणजे मान्सून हवामान. हे उत्तर लॉजिक आपल्याला माहीत जरी नसलं तर आपण उत्तरापर्यंत जाऊ ना, कारण आपल्याकडे ना आर्द्र आहे ना शुष्क आहे. म्हणजे कुठे? किनारपट्टीला. किनारपट्टीला कोणते? उष्णकटिबंधीय पावसाळी हवामान प्रदेश. म्हणजे हा जर भारत असेल आणि ही जी किनारपट्टी ते म्हणू लागले तर पश्चिम किनारपट्टी, तर आपल्याला माहिती आहे की सह्याद्री पर्वतामुळे इथं प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य पडते, म्हणून इथं कोणतं हवामान झाले तर उष्णकटिबंधीय पावसाळी हवामान किंवा उष्णकटिबंधीय मान्सून हवामान, म्हणून पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. उपउष्णकटिबंधीय आर्द्र हवामान, तर याला कोड दिला आहे त्रिवार्तानं CAW, ज्याला भारतीय मैदानी प्रदेश म्हणजे मुख्य आहे ना तो उत्तरेतला, म्हणजे पंजाबपासून ते असा आसामपर्यंतचा प्रदेश, तर तो आहे उपउष्णकटिबंधीय आर्द्र हवामान. आणि आपलं जे उत्तर आहे उष्णकटिबंधीय पावसाळी हवामान, हे म्हणजे एकतर भारताचा पश्चिम किनारी भाग, त्यानंतर आसाम आणि त्रिपुरा, हे पण थोडंसं लक्षात घ्या. याला त्रिवार्तानं शॉर्टकट नाव दिले AM, कशाला? उष्णकटिबंधीय पावसाळी हवामानाला. त्यानंतर महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून मिळणाऱ्या पावसाची टक्केवारी, तर सर्वात जास्त आपल्याला माहिती आहे की जवळपास 80-85% हे म्हणजे आता पर्यायानुसार जाऊ ना असा अंदाज कशाला, 58%, 65%, 85% आणि 95%. तर 85% जे काही आहे पर्जन्य हे नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून किंवा नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून महाराष्ट्राला मिळते, म्हणजे पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीनं आपण जो 2022मध्ये फेब्रुवारीमध्ये झाला होता 21च्या जाहिरातीचा पेपर, तर त्याबद्दल चर्चा केली. तुम्ही आमच्यासाठी व्हॉट्सअप जॉईन करा, चॅनलवर आम्ही तुम्हाला विविध MPSC सरळ सेवा परीक्षेबद्दल माहिती देत असतो. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल देखील तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. धन्यवाद.